तापी काठावर अकराजार दिव्यांची रोषणाई तापी नदी काठावरील संगमेश्वर महादेव मंदिर परिसरात सुमारे अकराजार दिव्यांची रोषणाई करीत माजी मंत्री तथा विद्यमान आमदार डॉक्टर विजय कुमार गावित यांच्या हस्ते संगमेश्वर येथे महाआरती करण्यात आली तापी काठावरील या दीप सोहळ्याचा आनंद घेण्यासाठी मोठ्या संख्येने भाविक आणि नागरिक उपस्थित होते आरतीसाठी आणि निमित्तानं आलेल्या सर्व भाविकांच झाल्यानंतर मी मनापासून स्वागत करतो आणि सर्व प्रथम सर्वांचे भेटीसाठी इथे उपस्थित आहे आणि म्हणून मला निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी प्रचंड मताने निवडून दिलं त्याबद्दलही मी मनापासून स्वागत करतो होतो आपले

देशामध्ये ठिकाणी वेगवेगळ्या नद्यांच्या किनाऱ्यावर त्या मात्यांच्या म्हणून आपण हे नाशिकला खूप वर्षापासून आरती घेऊ आपण तिथून बरेच भक्तमधे आले त्यांचं मार्गदर्शन केलं त्यांच्याकडून आपण विविध आरत्या करायला मार्गदर्शन केलेलं